ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. स्वरगंधार संगीत विद्यालयाचा नामकरण सोहळा संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pandit Shivaji Bharati राजगुरूंच्या आशीर्वादाने सुरू केलेल्या अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मुंबईचे स्वरगंधार संगीत विद्यालय नामकरण सोहळा मान्यवर, पालक व विद्यार्थ्यांच्या सोबत मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेचे इंदापूर तालुका पत्रकार आघाडीचे अध्यक्ष व महाराष्ट्र पोलीस न्यूज 24चे इंदापूर तालुका प्रतिनिधी माननीय शिवाजी आप्पा पवार हे होते. तसेच उद्घाटक प्रमुख पाहुणे म्हणून संगीता अलंकार माननीय राजेंद्र घाडगे सर यांच्या शुभहस्ते नामकरण सोहळा उत्साहात पार पडला. या विद्यालयामध्ये अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ मुंबई मिरज या मंडळाच्या प्रारंभिक ते विशारदपर्यंतच्या अभ्यासक्रम, शास्त्रीय संगीत, भजन, हार्मोनियम, तबला, गायन, सक्सोफोन इत्यादींचे शिक्षण दिले जाते. या विद्यालयाचे अध्यक्ष श्री दादासो जावीर हे अत्यंत अनुभवी व गायन वादन कलेत पारंगत असल्यामुळे त्यांनी आतापर्यंत अनेक गुणवंत विद्यार्थी तयार केले आहेत. त्यामुळे त्यांची गुणवत्ता बघून इतर विद्यार्थ्यांचे संगीत वादन शिकण्यासाठी या विद्यालयाकडे कल वाढताना दिसून येत आहे. या नामकरण सोहळ्याप्रसंगी विद्यालयाचे अध्यक्ष श्री दादासो जावी सर, उपाध्यक्ष गणेश कारंडे सर, तसेच हरिभक्त पारायण भारत सोमवंशी, हरिभक्त पारायण चैतन्य बारवरकर महाराज, पत्रकार मुक्तार काजी, तानाजी राखुंडे सर, वन विभागाचे हुकेरे साहेब तसेच आजी माजी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी इंदापूर तालुक्यातील सर्व पालकांनी व विद्यार्थ्यांनी स्वरगंधार संगीत विद्यालयाला अवश्य एकदा भेट द्यावी व संगीत, गायन, तबला वादन हे सर्व तितकेच महत्त्वाचे असल्यामुळे लवकरच आपला प्रवेश घ्यावा, असे आवाहन पत्रकार शिवाजी पवार यांनी नामकरण सोहळ्याप्रसंगी केले आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.